ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिपरीतील हिंदकेसरी न्यू विजय तंदुरी धाब्यावर चाकू हल्ला, घटना सीसीटीव्हीत कैद, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. चिपरी तालुका शिरोळ येथील हिंदकेसरी न्यू विजय तंदुरी धाब्यावर दारूची मागणी नाकारण्याच्या कारणावरून दोघा संशयितांनी चाकूने हल्ला करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना गुरुवारी एक जानेवारी रोजी पहाटे घडली. ही संपूर्ण घटना धाब्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत सज्जन रमेश यादव वय चोवीस, व्यवसाय वेटर, राहणार बोरबाह पोस्ट पाईपखरा यांनी फिर्याद दिली आहे. राहुल किरण भंबिरे व श्रीनिवास दुबगुंडी दोघे राहणार कुरुंदवाड अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी ढाब्याच्या काउंटरजवळ येऊन दारूची मागणी करू लागले. यावेळी ढाब्याचे मॅनेजर रवींद्र एवारे यांनी दारू व जेवणाचा साठा संपल्याचे सांगितले. याचा राग आल्याने राहुल भंबिरे याने मॅनेजरच्या कानाखाली मारहाण केली. दरम्यान श्रीनिवास दुबगुंडी यांनीही जेवण व दारू का नाही असं म्हणत दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर राहुल भंबीरे याने कमरेला लावलेला चाकू काढून मॅनेजरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे थांबवण्यासाठी सज्जन यादव यांनी त्याला पकडले असता आरोपीने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने यादव यांच्या डाव्या हाताच्या दंडावर, पाठीवर व छातीवर चाकूने वार करून गंभीर जखमी केलं. जखमींना सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. रुग्णालयातून पोलिसांना वर्दी मिळाल्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी दोन्ही संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला. संशयितांना न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत करीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.